नमस्कार मित्रांनो, मागील आठवड्यात रिझर्व्ह बँकेने आपलं पतधोरण जाहीर केलं व यामध्ये रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये झिरो पॉईंट पंचवीस टक्क्याची कपात केली. तर मित्रांनो, हा रेपो रेट म्हणजे नक्की असतं काय आणि याचा सर्वसामान्यांच्या जीवनशैलीवरती काय परिणाम होतो याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच आर्थिक विषयावरती किंवा आपल्या गुंतवणुकी संदर्भात माहिती देणारे नवनवीन व्हिडिओ मिळवण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, हा रेपो रेट म्हणजे नक्की काय असतं हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या बँकेकडे कर्ज घ्यायला जातो आणि आपलं कर्ज अप्रूव्ह होतं आणि या बँकेकडे जर रोख कॅशची कमतरता असेल तर ही बँक काय करते की रिझर्व्ह बँकेकडनं कर्ज घेते आणि त्यानंतर ते कर्ज आपल्याला देते. आता रिझर्व्ह बँक या बँकेला कर्ज देताना, रिझर्व्ह बँक या नॅशनलाइज बँकेला कर्ज देताना यांना जो व्याजदर लावते, व्याजदर आकारते, याला म्हणतात रेपो रेट. पूर्वी हा रिझर्व्ह बँकेचा रेपो रेट जो होता, बँकांना कर्ज देण्याचा जो व्याजदर होता तो होता सहा सहा पॉईंट पन्नास टक्के. यामध्ये रिझर्व्ह बँकेने झिरो पॉईंट पंचवीस टक्क्याची कपात केल्यामुळे आता हा रेपो रेट जो आहे, बँकांना कर्ज देण्याचा व्याजदर जो आहे रिझर्व्ह बँकेचा, तो झाला आहे झिरो पॉईंट पंचवीस टक्के. मित्रांनो, एका उदाहरणामधून आपण समजून घेऊया. समजा आपण जर एखाद्या बँकेकडं पन्नास लाख रुपयाचं होम लोन घ्यायला गेलो आणि आपलं होम लोन अप्रूव्ह झालं आणि या नॅशनलाइज बँकेकडे कॅशची कमतरता असेल तर ही बँक रिझर्व्ह बँकेकडनं पन्नास लाख रुपयाचं कर्ज उचलेल आणि हे कर्जाचा रेट असेल सहा पॉईंट पंचवीस टक्के. त्यानंतर हेच पन्नास लाख रुपये ही नॅशनलाइज बँक आपल्याला साधारणपणे आठ पॉईंट पंचवीस टक्केच्या दराने आपल्याला देईल. म्हणजे ही नॅशनलाइज बँक जी आहे ती यामध्ये दोन टक्केचा नफा मिळवेल. यावेळी जर रिझर्व्ह बँकेने हा रेपो रेटमध्ये वाढ केली तर ही वाढ आपल्यालाही लागू होईल. आपल्याला जे कर्ज आठ पॉईंट पंचवीस टक्के दराने मिळालेलं असेल ते रेपो रेट वाढल्यानंतर आपल्याही व्याजदरामध्ये वाढ होईल. आणि जर रेपो रेट हा पंचवीस पैशांनी वाढला तर बँकेला कर्ज मिळणार आहे हे साडेसहा टक्क्याने मिळेल आणि त्यावेळेस आपल्या कर्जाच्या व्याजदरामध्ये सुद्धा वाढ होईल. आपल्या कर्जाचा व्याजदर होईल आठ पॉईंट पन्नास टक्के. म्हणजे नॅशनलाइज बँक कोणत्याही कंडिशनमध्ये आपला दोन टक्केचा नफा जो आहे तो मिळवणारच आहे. रेपो रेट वाढला, रिझर्व्ह बँकेने रेपो रेट वाढवल्यानंतर तो वाढलेला रेपो रेटसुद्धा बँक आपल्याकडनं वसूल करणार असते. आता याचा अर्थ आपल्या लक्षात आलाच असेल की रिझर्व्ह बँकेने जर रेपो रेट वाढवला तर याचा सरळ परिणाम जो होतो तो सर्वसामान्यांनी घेतलेल्या कर्जावरती होतो. यांना व्याजदर जास्त भरावा लागतोय, म्हणजे कर्ज हे महाग होतात. आता समजा आपण साडेआठ टक्के व्याजदराने बँकेकडून पन्नास लाख रुपयाचे कर्ज उचललेले असेल आणि याचा कालावधी, परतफेडीचा कालावधी हा वीस वर्ष असेल तर यावेळेस आपल्याला त्रेचाळीस हजार तीनशे एक्क्याण्णव रुपयाचा ई एम आय भरावा लागेल व संपूर्ण वीस वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला चोपन्न लाख तेरा हजार आठशे एकोणऐंशी रुपये एवढं सरळ व्याज भरावं लागेल.
आता आपण जर हेच कर्ज साडेआठ टक्क्याच्या ऐवजी आपल्याला पंचवीस झिरो पॉईंट पंचवीस टक्के कमी व्याजदराने म्हणजे आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याजदराने वीस वर्षाकरता मिळालं तर यावेळेस आपल्याला बेचाळीस हजार सहाशे तीन रुपयाचा ई एम आय भरावा लागेल व वीस वर्षात बावन्न लाख चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचं निव्वळ व्याज भरावं लागेल. तर मित्रांनो, आपल्याला झिरो पॉईंट पंचवीस टक्के व्याजदर जो कमी पडतो आहे यामधून आपल्याला आपल्या ई एम आयमध्ये जवळपास सोळाशे रुपयाचा फायदा होतो आणि त्याच वेळेस आपल्या व्याजदर वीस वर्षामध्ये जे निव्वळ व्याज जाणार आहे याच्यामध्ये जवळपास दोन लाख रुपयाचा फरक पडलेला दिसतो. आता रिझर्व्ह बँकेला हे रेपो रेट कमी केल्याने काय फायदा होतो? तर रेपो रेट कमी केल्याने कर्ज स्वस्त होतात, त्यामुळे सर्वसामान्य माणस लोकसुद्धा या ठिकाणी कर्ज घेऊ शकतात आणि याने सर्वसामान्यकडे पैसा येतो आणि अर्थव्यवस्था सुधारण्यास मदत होते. यावेळेस महागाईचा दरसुद्धा कमी होऊ लागतो. यामुळेच आपण वारंवार रिझर्व्ह बँकेने रेपो रेट कमी केला, रेपो रेट स्थिर ठेवला किंवा रेपो रेट वाढवल्याच्या बातम्या आपण सतत ऐकतच असतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.